नमस्कार, आज मी तुम्हाला असं बऱ्याच दिवसांनंतर एखाद्या गोष्टीचा व्हिडिओ टाकणार आहे आणि आजपासून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला तर आजची माझी गोष्ट आहे संस्कार सुमने ह्या पुस्तकातून. तिचं नाव आहे जगी सर्व सुखी असा कोण आहे? चला तर मग सुरू करूया. एका जंगलात एक कावळा राहत होता. आपला दिवस आनंदाने आणि सुखाने घालवत तो आयुष्य काढत होता. आपण अत्यंत सुखी आहोत असे त्याला वाटायचं आणि त्याच आनंदात तो जगत होता. एक दिवस जंगलातल्या तळ्याकाठी बसला असताना त्याला त्या तळ्यात पोहत असलेला राजहंस दिसला. तो पांढरा शुभ्र आणि डौलदार पक्षी म्हणून थोडा हिरमुसला आणि विचार करू लागला, मी असा काळा कुळकुळीत एकदम आणि हा पक्षी एकदम शुभ्र. खरंच हाच जंगलातला सर्वात सुखी पक्षी असावा. मी उगाच मला सुखी समजत होतो, असा विचार करत तो त्या राजहंसाकडे गेला आणि त्याला आपल्या या भावना बोलून दाखवल्या. तो राजहंसही म्हणाला, खरं आहे मित्रा तुझं, मीही समजत होतो असं, पण एके दिवशी मी एका पोपटाला पाहिलं. मला एक रंग आहे पण त्याला दोन रंग होते. खरंच तो माझ्यापेक्षा सुखी असणार रे. मग हा कावळा पोपटाच्या शोधात निघाला. एका पोपटाला गाठून त्याने सगळी कथा ऐकवली. तो पोपट हसत म्हणाला, माझ्या ही समज असाच होता. मी स्वतःला खरंच सुखी समजत होतो, पण एके दिवशी मी एका मोराला पाहिलं आणि मला जाणवलं तोच सगळ्यात सुखी पक्षी आहे पृथ्वीवर, कारण त्याच्या अंगावर अगणित रंग आहेत. हे ऐकून कावळा अजून संभ्रमित झाला आणि मोराच्या शोधात निघाला. एका प्राणी संग्रहालयात एका पिंजऱ्यात त्याला एक मोर दिसला. शेकडो लोक त्याच्या भोवती गोळा होऊन त्याचा गुणगान करत होते. आता कावळ्याला खात्री पटली की हाच जंगलातला सर्वात सुखी पक्षी आहे. काही वेळाने सर्व लोक निघून गेल्यावर हा त्याच्या पिंजऱ्याजवळ गेला आणि आतापर्यंत झालेला सगळा घटनाक्रम त्याला ऐकवला आणि म्हणाला, मयूरराज, आपण खरंच खूप सुंदर आहात. रोज हजारो लोक तुम्हाला पाहायला येतात आणि तुमची स्तुती करतात. मला मात्र कुठं गेलं की हुसकावून लावतात. आपण सगळ्यात सुखी पक्षी आहात या भूतलावर. तो मोर खिन्नपणे हसत म्हणाला, मलाही सगळ्यात सुंदर आणि सुखी पक्षी असल्याचा अभिमान होतो मित्रा, पण माझ्या या सौंदर्यामुळे मी पिंजऱ्यात अडकलोय. सगळं प्राणी संग्रहालय फिरून बघ, तुला इथे सगळे पक्षी दिसतील पिंजऱ्यात, पण कावळा नाही दिसणार कुठे. आणि त्यामुळे मी असा निष्कर्ष काढतोय सध्या की कावळा हा सर्वात सुखी पक्षी आहे, कारण तो त्याच्या मर्जीने कुठेही उडू शकतो आणि जाऊ शकतो. तात्पर्य काय मित्रांनो, आपण नेहमी समजत असतो की आपले नातेवाईक, मित्र, सहकारी, आजूबाजूचे लोक हे जास्त सुखी आहेत आपल्यापेक्षा, पण प्रत्यक्षात काही वेगळंच असतं. आपण आपल्या परिस्थितीची तुलना कारण नसताना दुसऱ्याशी करतो आणि दुखी होतो. आपल्याला दिलेले गुण, आपली सुख याचा विसर पडून दुसऱ्याचे गुण आणि सुख आपल्यालाही नाही म्हणून दुःख करतो. त्याच्या आयुष्यातही काही दुःख असतील असा विचारही आपल्या मनात शिवत नाही आणि एकांगी विचाराने अजून आपलं आयुष्य नीरस करत जातो. आजकाल आपल्याला स्वतःच्या दुःखापेक्षा दुसऱ्याच्या सुखाने माणसं जास्त दुःखी व्हायला लागलीत. भला उसकी कमीज मेरी, कमीज के सफेद कैसी.
ह्या प्रश्नाचं उत्तर शोधतच आपली जिंदगी चालली आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या परीने दुःख आहे आणि सुखही आहे. त्यांच्या नशिबावर आपलं नशीब हसत बसून उपयोग नाही. आपलं सुख कशात आहे हे शोधा आणि ते वाढवा. कारण समर्थ सांगून गेले, जगी सर्व सुखी असा कोण आहे? विचारी मना तूच शोधुनी पाहे. सुखी आणि आनंदी जीवनासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.